ग्रामदैवत असलेले हे सातारा परिसरातील खंडेरायाचे मंदिर आज चंपाषष्ठी भैरोत्पान निमित्त जे आहे ते आज यात्रेला प्रारंभ झालेला आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून जे आहे ते खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त जे आहेत ते आज दर्शनासाठी येत आहेत. आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता मोठी भक्ताची गर्दी इथं जे आहे ते उसळलेली आहे आणि अतिशय शिस्तबद्धपणे जे आहे ते नियोजन करण्यात आलेलं आहे आणि भाविक भक्त जे आहेत ते जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून प्रति जेजुरी म्हणून समजल्या जाणाऱ्या या खंडेरायाच्या मंदिरामध्ये येत आहेत आणि दर्शनाचा लाभ घेत आहेत. निश्चितच या यात्रेचे नियोजन कशा पद्धतीनं आहे आणि सुरक्षा व्यवस्था कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे या संदर्भात आपले सोबत जे आहे ते खंडेराया मंदिरा कमिटी संस्थानाचे सचिव पळसकर सर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, कशा पद्धतीने नियोजन आहे आणि काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
आपल्या <clears throat> चंपाषष्ठी यात्रा आपली दिनांक 7/12/2024 ते 9/12/2024पर्यंत होते आणि त्या दृष्टिकोनाने आम्ही अगोदरपासूनच 8 दिवसापूर्वीच या यात्रेचे व्यवस्था सुव्यवस्था कशी राहील या दृष्टिकोनातून आम्ही रात्रंदिवस परिश्रम घेतले आणि भाविकांना कोणत्याही प्रकारचा इथं दर्शनार्थ आपल्या खंडेरायाच्या नतमस्तक होण्याकरता त्रास होणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्या सुख आणि सुविधाकरता बॅरिकेडिंग, महिलाकरता बॅरिकेडिंग, पुरुषाकरता बॅरिकेडिंग केली. त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने वाढवला. आमच्या गावातील स्वयंसेवक, आमचे मान्यवर काही कार्यकर्ते, राजकीय, सामाजिक या दृष्टीने स्वयंसेवक देखील आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहे. डिस्कवरीचे सुरक्षा रक्षक देखील या ठिकाणी भाविकांच्या दर्शनार्थ आम्ही सुखसोयी देण्याकरता ठेवलेले आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी अडचण येणार नाही दर्शनाकरता. त्याचप्रमाणे या ठिकाणी भाविकांना जर गर्दीमध्ये काही हे झालं, धोका झाला आरोग्यास, तर त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आरोग्य पथक देखील देवस्थानच्या वतीने महानगरपालिकेतर्फे ठेवलेले आहे. कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी अनुचित आजच्या यात्रेमध्ये कुठेही भाविकामध्ये झालेला नाही. माता भगिनींनी देखील अतिशय शांततेत आणि शिस्तीत या ठिकाणी दर्शन घेतलं आणि त्याचप्रमाणे आमच्या भाविकांना पुरुषांनी देखील कुठेही गडबड गोंधळ न करता अतिशय शिस्तीत आणि प्रामाणिकपणे आपल्याला खंडेरायाच्या नतमस्तक व्हायचं या दृष्टिकोनातून त्यांनी कुठेही आरडाओरड न करता आपला एलकोट एलकोट जय मल्हारची घोषणा देत त्यांनी या खंडेरायाच्या चरणी नतमस्तक झाले. आणि मी पुन्हा एकदा आलेल्या सर्व भाविक भक्तांना, माता भगिनींना खंडोबा देवस्थानच्या वतीने सचिव साहेबराव दादा पळसकर यांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
येळकोट येळकोट जय मल्हार अशा जयघोषात जे आहे ते आज खंडेरायाच्या यात्रेला प्रारंभ झालेला आहे. चंपाषष्ठी भैरोत्पान निमित्त जे आहे ते आता खंडेरायाची यात्रा प्रारंभ झालेली आहे. मी सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सातारा परिसरामध्ये आहे आणि याच परिसरामध्ये जे आहे ते प्रति जेजुरी म्हणून ओळख असलेली एक खंडेरायाचं मंदिर आहे आणि याच मंदिरामध्ये जे आहे ते आता आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात आज चंपाषष्ठी निमित्त जे आहे ते भक्तगणांची मांदियाळी आपणाला इथं दर्शनासाठी जे आहे ते आल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात जे आहे ते भाविक भक्त जे आहे ते महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून जे आहे ते या प्रति जेजुरी म्हणून समजल्या जाणाऱ्या सातारा परिसरामध्ये येतात आणि खंडेरायाचं दर्शन घेतात. निश्चितच जेजुरीनंतर जे प्रति जेजुरी म्हणून ओळखल्या जातं ते या खंडेरायाचं मंदिर आणि हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सातारा या परिसरामध्ये आहे. आणि निश्चितच हेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जे आहे ते ग्रामदैवत म्हणून सुद्धा या खंडेरायाच्या मंदिराकडे पाहिलं जातं. आणि आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात जे आहे ते भाविक भक्त जे आहेत ते आता खंडेरायाचा जयघोष करत आहेत. आपण आता पाहू शकता खरोखरच मोठ्या शिस्तबद्धपणे जे आहे ते भाविक इथं येत आहेत आणि जय मल्हारचा गजर करत जे आहे ते भाविक भक्त दर्शन घेत आहेत. आपण आता निश्चितच भाविक काही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूया. काका कुठून आले? कुठून आले? कुठून आले?
मिरी माक.
मेरे माका.
मिरी माक.
मिरी मागत. किती वर्षापासून येत आहे इथं?
दरवर्षी येतोच.
काय काय खंडेरायाकडे काय साकडं घालणार?
आता काय ते देईन ते पोरीचं आपलं मा पोराच्या अंगात येतंय.
अच्छा,
हा देवाचं वार आहे म्हणून.
हा.
आता आज काय साकडं घालणार? आज यात्रा आहे, खंडेरायाकडे काय साकडं घालणार? काय
काय आरती केली झालं.
आरती केली झालं. किती वर्षापासून येतात?
दरवर्षी येतोच.
दरवर्षी. निश्चितच भाविक भक्त जे आहेत ते मोठ्या प्रमाणात इथं आहेत आणि निश्चितच दरवर्षी जे आहे ते खंडेराया चरणी जे आहे ते इथं नतमस्तक होत असतात. अजून काय आहेत बाबा, काय सांगाल? आज यात्रा आहे, भाविक भक्ताची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. काय काय
आजचं महत्त्व एवढं आहे, कारण की 2 तारखेपासून हे 7 तारखेपर्यंत या मंदिरामध्ये सारखी भाविकांची रांग आहे आणि चंपाषष्ठी एक दिवस असा आहे तर जी मल्हार भक्त असतात यांना एक सोन्याचा दिवस आहे. जिकडं तिकडं भंडारा म्हणजे हे सोनं आहे आणि कालावधी चालत आलेला हा पारंपरिक जी चंपाषष्ठीनिमित्त भरीत रोडगा तळी भंडारा आरत्या वाघ्या मुरळीच्या पार्ट्या मंदिराच्या चौबाजून असताना तरी इथे तमाम भक्त या ठिकाणी येतात. आज सकाळी 4 वाजल्यापासून सारखी रांग चालू आहे, तर कमीत कम 11 ते 12 वाजेपर्यंत असेच दर्शनाला रांग राहणार आहे.
आजपासून जी सुरू झालेली यात्रा आहे हे किती दिवस चालते?
हे पूर्ण एक महिना, एक पूर्ण महिना दर रविवारी एवढी गर्दी राहणार आहे.
मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे या?
या मंदिराचं एकच आहे, हा देव नवसाला पावणार आहे. ज्या भक्त लोकांनी जी मनातली इच्छा केलेली आहे त्या देवाने पूर्ण त्याचा नवस केल्यासारखं भक्ताची इच्छा मनाका मना पूर्ण देव करतो. हा ह्या देवाची एक लीला एवढी मोठी आहे. तर कोण्या ज्या भक्तांनी भंडारीतून नेला देवाचा, ह्या भंडाऱ्याला 4 नावे, भंडारा, पिवळा, सोनं आणि हळद. ज्याच्या घरामध्ये देवाचा भंडारा नांदतोय त्याच्या जीवनात कधी कमी पडलेलं नाही. हा मल्हारी मार्तंड देवाची लीला आहे. येळकोट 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 येळकोट.
पाहतोय येळकोट येळकोट जय मल्हार जे आहे ते अशा जयघोषात जे आहे ते भाविक भक्त भंडाराची उधळण करत, रेवड्याची उधळण करत जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते खंडेरायाचं दर्शन घेत आहेत. निश्चितच आजचा दिवस म्हणजे सोन्याचा दिवस म्हणून जो आहे तो भक्तगण पाहतात आणि याच दिवशी जे आहे ते भक्तगण खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येतात. अजून काही भाविक भक्त आहेत जे दर्शनासाठी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आई कुठून आल्या? कुठून?
ताजनापूरून.
हां, काय वाटते दर्शन घ्यायला आल्या?
हा, दर्शन घ्यायला.
किती वर्षापासून येतात?
पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष. निश्चित.
संभाजीनगर.
किती वर्षापासून येतात?
10 वर्ष झाले.
काय मागणं, काय मागणार आहात?
मागणं सुखी ठेवा फक्त देवाला.
निश्चित महिला तसेच लहान मुलं आणि निश्चितच ज्येष्ठ मंडळीसुद्धा जे आहे ते या खंडेरायाच्या चरणी जे आहे प्रति जेजुरी म्हणून ओळखलं जाणारं हे सातारा परिसरातलं मंदिर खंडेरायाचं आणि याच खंडेरायाच्या मंदिरामध्ये जे आहे आज चंपाषष्ठी भैरवपान निमित्त जे आहे ते मोठी यात्रा भरलेली आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून याच ठिकाणी जे आहे ते भाविक या खंडेरायाच्या चरणी येत आहेत आणि नतमस्तक होत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. निश्चितच प्रगट देवस्थान, नवसाला पावणारं देवस्थान म्हणून या खंडेरायाची ख्याती आहे आणि निश्चितच याच खंडेरायाच्या चरणी आज भाविक भक्त मोठ्या मनोभावे नतमस्तक होत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट सातारा देवस्थान परिसरातून छत्रपती संभाजीनगर.